S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चारचाकी कोसळली, पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार. उदगाव तालुका शिरोळ येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चारचाकी कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडली. या अपघातात सांगलीचे पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार झाले. पती प्रसाद भालचंद्र खेडकर वय पस्तीस व पत्नी प्रेरणा प्रसाद खेडकर वय छत्तीस, दोघे राहणार मारुती रोड, गावभाग, सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वय एकवीस, राहणार आकाशवाणी केंद्रजवळ, सांगली अशी त्यांची नावे आहेत. समरजित प्रसाद खेडकर वय वर्षे सात, वरद संतोष नार्वेकर वय एकोणवीस व स साक्षी संतोष नार्वेकर वय बेचाळीस, सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले व मृतदेह बाहेर काढण्यात आले. या दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत तीन वेळा वाहने कोसळली आहेत.